आपली थंडगार अशी लस्सी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये बघा थंड असं काहीतरी आपल्याला खावंसं वाटतं, तर अगदी कमीत कमी वेळामध्ये ही लस्सी बनते बघा. अवघ्या तीन मिनिटांमध्ये आपण ही लस्सी बनवलेली आहे. चला तर मग कशी बनवायची ही लस्सी बघूया आपण आज. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय लस्सी. लस्सी बनवण्यासाठी बघा मी इथं काय काय घेतलंय. आधीच मी दही घेतलंय बघा, दोनशे ग्रॅम दही घेतलंय मी. आणि इथं साई घेतली मी आणि साई जरा मिक्सरमध्ये काय केली, थोडीशी फेटून घेतली मी. बघू शकता तुम्ही, आपण लस्सीच्या वरतीही ठेवून देऊया, कारण बघा दुकानामध्ये आपल्याला हॉटेलमध्ये आपण जर गेलो तर आपल्याला अशाच पद्धतीची लस्सी मिळते बघा. वरती अशी घट्ट अशी आपल्याला लोण्याचा गोळा दिला जातो. तशाच पद्धतीने आपण आता लस्सी तयार करणार आहोत. इथं आईस क्यूब घेतलेत मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दही सगळं आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अर्धी वाटी साखर घातली मी इथं. थोडेसे आईस क्यूब आपण घालून घेऊया याच्यामध्ये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं वेलचीची पूडसुद्धा घालू शकता. आता मिक्सरला आपण हे फिरवून घेऊया. अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा लस्सी मिक्सरला मी व्यवस्थित अशी फिरवून घेतली आहे मस्तपैकी आपली. बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट अशी झालेली आहे आपली लस्सी. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया लस्सी. बघू शकता तुम्ही, एकदम थिक अशी आपली लस्सी झालेली आहे. याच्यावरती थोडेसे आईस क्यूब घालून घेऊया आपण आता. म्हणजे आपण फेटून घेतलेली साई आहे बघा घट्ट अशी, ती त्याच्यावरती आता आपण ठेवूया. त्यामुळे बघा लस्सी आपली एकदम मस्त अशी लागेल. अशा पद्धतीने तुम्ही लस्सी नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते ही लस्सी. आणि अवघ्या एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ही लस्सी आपण तयार केलेली आहे. आणि तुम्हाला हवे असतील तर तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट घालू शकता. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली लस्सी तयार झाली बघा. उन्हाळ्यामध्ये अशी थंडगार लस्सी आपण नक्की बनवून बघा. बघू शकता तुम्ही जवळून सुद्धा खूप मस्त आपली लस्सी बनलेली आहे, एकदम चविष्ट अशी आपली ही लस्सी झालेली आहे.
अगदी जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता बघा. आपण चमच्याच्या मदतीनं बघूया बघा, थोडीशी लस्सी टेस्ट करून बघूया. बघू शकता तुम्ही बघा, वरती मस्त असा लोण्याचा गोळा आणि आतमधून मस्त अशी आपली आंबट आणि गोड अशी लस्सी आपली तयार झालेली आहे. खूप चविष्ट आणि अप्रतिम अशी आपली लस्सी बनलेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.